नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्हाला दिसते आपली ही ज्वारी आलेली आहे. हिला आता नेमकेच आपले असे कणस निघायला आलेत, नेमकेच खूप ज्वारी वाढलेली आहे. हे बघा अशी. आणि आपले नेमकेच कुठं मोठं एक अर्धा एक अर्धा मस्त दाणे भरायला लागलेले आहे. अशा प्रकारची आपली ज्वारी आहे. बघा बघा, अशा प्रकारची आहे आपली ज्वारी. याला पाणी द्यायची थोडी गरज आहे आणि खूप वाढलेली मित्रांनो. वाढल्यामुळे ना त्याला पाणी द्यायचं आपल्याला. आणि तुषार लावले तर याच्यामध्ये काय होणार, तुषार फिरणार नाही मित्रांनो. तुषार असे आपले हे होईन त्याच्यामुळे. आणि ज्वारी आपली पर्यंत काय केलं आपण आज करणार आहे आपण, आज नाही पण उद्याच्याला याला म्हणजे पाणी द्यायचे आहे. तर आपण असं कडी कडीने पाणी सोडणार आहे, असं अशा कडी कडीने पाणी सोडणार आहे आपण. आणि खूप असं लहान लेकरासारखं आपण इतका हिला जीव लावतो मित्रांनो. बघा नाजूक नाजूक असे कवळे कवळे केला कणस आहे मित्रांनो. हा असे बघा बारकाले छोटू छोटाले छोटे छोटाले कणस आहे मित्रांनो. बघा ज्वारी आपली अशी वाढलेली आहे. बघा तुम्ही बी. आणि याला पाणी द्यायचं आपल्याला, आता पाणी द्यायचं काम चालू काय केलेलं आहे आपण. म्हणजे तिकडून ही बाजूही काही ह्या बाजूला सोडलेलं आहे पाणी अशा प्रकारचं इकडे. आणि बघा तुम्ही बघून घेऊ शकता ज्वारी अशी वाढलेली आहे आपली. बघा कशी नाही कशी नाही ज्वारी, सांगा मला कमेंटमध्ये मित्रांनो. ज्वारी खूप वाढलेली आहे. बघा सारखी ज्वारी वाढलेली आहे अशा प्रकारची. असं आपण ठरवलंय कडी कडीने कडी कडीने असं पाणी द्यायचं आपल्याला. असं मधात तुषार लावता येणार नाही, त्याच्यामुळे आपण असं ठरवलंय आता कडी कडीने पाणी देऊ आणि जिकडे जाईन तिकडे जाऊ देऊ पाणी. म्हणजे मधामध्ये शिरायचं बी माणसाला भे वाटतंय, जिकडे जाईन तिकडे जाऊ देणार आहे आपण पाणी मित्रांनो. हा अशा प्रकारचे आपलं इकडे बी हे बघा बघून घेऊ शकता. असं इकडून बी पाणी सोडणं चालू केलं, दोन्ही कुणा बी असे टप्पे टप्पे सोडलेले, काही तिकडून काही इकडून काही. म्हणजे इकडलं पाणी तिकडे जाणार आणि तिकडलं पाणी इकडे येणार, म्हणजे असं हे होणार मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत असेच पोहोचन मित्रांनो. आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा आमची ज्वारी कशी आहे कशी नाही मित्रांनो. बघा, धन्यवाद. जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.